नमस्कार मंडळी, आज आपल्याला tondlyachi bhaji करायची. तोंडली धुवून घेऊ आता स्वच्छ. तोंडल्याच्या भाजीसाठी तोंडली, कांदा, कूट, हळद, तिखट, मीठ एवढं साहित्य घेतलंय. आता भाजीसाठी तोंडली कापून घेऊ. अशा उभ्या आता चार फोडी करायच्या बघा ह्याच्या. उभं कापल्याला छान दिसतं. tondlyachi bhaji खाल्ल्यावर तोंडाला चव येते. tondlyachi bhaji आपण कधीतरीच करतो का, नेहमी करत नाही. मग चव येते तोंडल्याने. परत तोंड आलं तरी ते कच्चं तोंडलं खाल्लं तर तोंड जातं त्यांनी. तोंडाला गर हे आलं म्हणजे त्याला म्हणते तोंड आलं, मग त्याला तोंडलं खायचं. तोंडली कापून झाली, काढून घेऊ आपण प्लेटमध्ये. आता कांदा कापून घेऊ आपण. आता उभाच कांदा कापायचा बघा. कांदा कापून झालाय, आपण काढून घेऊ प्लेटमध्ये. आता चुलीवर तवा ठेवून घेऊ. तव्यात तेल टाकून घेऊ. आता तेलात कांदा टाकून घेऊ. कांदा चांगला भाजून घेऊ आणि त्याच्यात तोंडली टाकून घेऊ आपण. आता जरा कांदा आधी चांगला भाजून घ्यायचा.
कांदा भाजला, आता तोंडलं टाकून घेऊ त्याच्यात. आता सगळं हलवून घेऊ आणि त्याला मीठ टाकून झाकून घेऊ जरा, म्हणजे वापलं. आता हे मीठ टाकलेलं हलवून घेतलं, आता झाकून घेऊ आपण ह्याला. आता हे पाच मिनिट आपण झाकून ठेवायचे, म्हणजे वापरून निघतं तेलात. आता थोडी झाकणी काढून हलवून घेते जरा थोडं. आता अजून थोडं झाकून ठेवू, म्हणजे चांगलं वापरून. अजून काय एवढं शिजलं नाही चांगलं. आता शिजलंय का बघू आपण. छान शिजलंय बघा आता. आता थोडी हळद टाकून घेऊ आपण. आता तिखट बी चवीपुरतं टाकून घेऊ. आता शेंगदाण्याचा कूट बी थोडा टाकून घेऊ लगेच. भाजी झाली, काढून घेऊ आपण. ही झाली आपली tondlyachi bhaji आणि ज्वारीची भाकरी. कोणा कोणाला आवडला असेल त्यांनी नक्कीच कमेंटमध्ये सांगा आणि या जेवायला.